नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्रो आता सायंकाळचे सहा वाजून पंचवीस मिनटं झालेले आहेत. मित्रो, आज सकाळपासूनच विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे. बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा झालेला आहे. आणि मित्रो, आता हल्ली आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये हल्ली पावसासाठी पोषक वातावरण तयार होऊन पाऊस सध्या सुरू आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आज रात्री आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता होणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच उद्याला आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं काही वातावरण राहणार आहे याबद्दल पण थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आज रात्री आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये बहुतांश तालुक्यामध्ये आज रात्री आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत आपल्याला पाहायला मिळू शकते. सध्या जर पाहायला गेलं तर आपल्याला बहुतांश ठिकाणी आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं असून या ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला पावसाला सुरुवात झालेली सुद्धा पाहायला मिळत असतील. यामध्ये खास करून आपल्याला छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर सिल्लोड, चिखली आहे, जालना आहे, कन्नड आहे, सोबतच लोणार आहे, यासारख्या भागामध्ये आपल्याला पाऊस हा पाहायला मिळत आहे. आणि सोबतच आज रात्री आपल्याला या ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला इकडे पाचोरा आहे, सोबतच जळगाव, धुळे आहे, त्यानंतर मालेगाव, साक्री, शिरपूर आहे. या भागात सुद्धा आपल्याला आज रात्री हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला नंदुरबार आहे, सोबतच दाडगाव आहे, इथे सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळत असून आज रात्री या ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला इकडे मनमाड आहे, सोबतच मालेगाव आहे, नाशिक, वैजापूर, सोबतच इगतपुरी आहे, श्रीरामपूर आहे. या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एकाच दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा आज रात्री प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर श्रीरामपूर आहे, सोबतच इकडे पैठण आहे, अहमदनगर आहे, जुन्नर, खेड या भागामध्ये आज रात्री मध्यम किंवा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच आपल्याला बीड आहे, त्यानंतर माजलगाव आहे, पैठण, जालना, लोणार आहे, सोबतच इकडे हिंगोली आहे. या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज रात्री शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला इकडे परळी आहे, सोबतच माजलगाव, अहमदपूर आहे, त्यानंतर नांदेड, हिंगोली, उमरखेड आहे, सोबतच देगलूर या भागात सुद्धा आज रात्री आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते.
त्यानंतर लातूर आहे, सोबतच तुळजापूर, बार्शी, पेठ, केज आहे, बीड, जामखेड, त्यानंतर करमाळा आहे. या ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला सध्या पाऊस पाहायला मिळत असून आज रात्री या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर सोलापूर आहे, सोबतच पंढरपूर आहे, त्यानंतर इकडे जत, सोबतच इंदापूर, बारामती, वडूज, विटा या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला आज रात्री पुढील काही तासामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला इकडे कोडोली आहे, सांगली आहे, सोबतच सावंतवाडी आहे, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, सातारा या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज रात्री प्रामुख्याने शक्यता आहे. सोबतच आपल्याला चिपळूण आहे, त्यानंतर सातारा, गोरेगाव आहे, इकडे बारामती साईडचा काही भाग आहे, दौंड, पुणे इथे सुद्धा आपल्याला आज रात्री हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला खोपोली आहे, सोबतच खेड आहे, त्यानंतर मुंबई, कल्याण डोंबिवली, जुन्नर आहे, त्यानंतर पालघर, वाडा, इगतपुरी या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला आज रात्री जोरदार किंवा अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया आहे, त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर आहे, इकडे अहेरी, भामरागड आहे, या भागामध्ये आज रात्री या ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे अमरावती आहे, अकोट, अचलपूर, धारणी आहे, खामगाव, अकोला आहे, या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची आज रात्री प्रामुख्याने शक्यता आहे. सोबतच कोंढाळी आहे, वरुड, आर्वी, नागपूर या भागात सुद्धा आज रात्री आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. आणि मित्रो, उद्या दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस उद्याचा जर विचार करायचा झाला तर उद्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तविलेला असून यामध्ये प्रामुख्याने आपल्याला पश्चिम महाराष्ट्र आहे, सोबतच कोकण विभाग आहे, उत्तर महाराष्ट्र आहे आणि मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये उद्याला प्रामुख्याने आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्याला प्रामुख्याने हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.